नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, Matoshree ते Shivtirth हे अंतर पंधरा किलोमीटरचं आहे, पण हे अंतर कापायला दोन भावांना दोन दशकं लागली. दोन दशकांनी ठाकरे बंधूंची भरत भेट होतीये. गेली तीन दशकं दोन्ही ठाकरेंचा ज्यांना सहवास लाभला ते Bala Nandgaonkar आपल्या सोबत आहेत. Bala Nandgaonkar मनसेचे फक्त नेते नाहीत, राजकारणात दुर्मिळ होत जाणाऱ्या निष्ठेचे आणि समर्पणाचे प्रतीक आहेत. Raj Thackerayंचे जीवाचे जीवलग आहेत. उगवत्या सूर्याला नमस्कार ही आजच्या जगाची रीत आहे. सत्तेचे अनेक उगवणारे सूर्य ज्यांनी पाहिले, यशाचे अपयशाचे घोट ज्यांनी प्यायले, अमिष संधी सगळं लाथाडून वाईट काळातही आपल्या मित्राच्या खांद्याला खांदा लावून जे उभे राहिले, हनुमान रामाचे भक्त होते तसे Bala Nandgaonkar Raj Thackerayंचे निष्ठावंत सहकारी आहेत. त्या अर्थानं Raj Thackerayंचे ते हनुमान आहेत. बाळासाहेबांना शेवटच्या भेटीत दोन्ही भावांना एकत्र आणण्याचं त्यांनी वचन दिलं. त्यांचं स्वप्न अखेर साकार होतंय. अशक्य वाटणारी ठाकरेंची भरतभेट कशी घडून आली, पुढचा प्रवास काय असेल, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला हवी आहेत. त्यासाठी राज यांच्या बाळाला आज बोलतं करण्याचा आपण प्रयत्न करूया. ठाकरेंच्या भरतभेटीच्या विषयी त्यांच्याशी बोलूया. खूप खूप स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये.
धन्यवाद.
खरं तर जी भरतभेट होतीये त्या भरतभेटीची तुम्ही कितीतरी दशकं वाट पाहिली आहे. हा क्षण तुमच्यासाठी कसा आहे?
म्हणजे तो आता कसं आहे, सगळ्याच भावना मी माझ्या शब्दात व्यक्त करू शकत नाही, परंतु हा केवळ Bala Nandgaonkarसाठी नाही, तो महाराष्ट्रातल्या सगळ्याच मराठी बांधवांसाठी आणि महाराष्ट्रावरती प्रेम करणारे अनेक भाषिक आहेत त्यांच्यासाठी हा आनंदाचा क्षण आहे. म्हणजे त्यांचं मन आज नक्की भरून येईल उद्या असं मला वाटतं. तुम्ही जे विश्लेषण केलं ते ऐकून माझ्या डोळ्यातही पाणी आलं.
तुम्ही बाळासाहेबांना शेवटचं भेटला होतात, बाळासाहेबांना तुम्ही शब्द दिला होता, काय प्रसंग होता?
येस, हो. त्यावेळेला साहेबांना मी भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेला रवी मोरे होते आणि एक पाच दहा बारा मिनिटाची भेट झाली ती. त्यावेळेला साहेबांना भेटलो होतो. साहेब तर लीलावतीमध्ये बेडवरती होते. मी गेल्यानंतर उठून बसले आणि मग त्यांची माझी काही संवाद झाला. तो संवादही मी उतरल्यानंतर लिहून ठेवला होता, पण तो आता मला सापडत नाही, असेल तो भेटेल मला.
हम्म.
आणि त्यावेळेला मी साहेबांना बोललो होतो की मी नक्कीच दोन बंधू एकत्र येतील त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न बाळासाहेब करणार, असा शब्द त्यावेळेला दिला होता.
स्वप्न साकार झालं. बाळासाहेबांचंही शेवटचं स्वप्न हेच होतं. एका बिन लोकमतला दिलेल्या मुलाखतीत सुद्धा त्यांनी ती खंत बोलून दाखवली होती. तुमच्यासोबत बोलताना सुद्धा बाळासाहेब तेच म्हणाले होते.
हो, स्वप्न साकार झालं तर आनंद आम्हाला सगळ्यांनाच वाटेल ना, पण तो शेवटी कसं आहे की ते आमच्या हातात नाही आहे.
पण उद्या किमान या निमित्तानं मराठीच्या मुद्द्यावरून दोघे दोन दशकानंतर एकत्र येत आहेत.
निश्चित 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 निश्चित. त्याचं कारण असं आहे की मराठी भाषा आणि अस्मिता या विषयावरती जर दोन बंधू एकत्र येत असतील तर ते आनंदाचीच गोष्ट आहे. शेवटी कसं आहे की Raj Thackeray साहेबांचा मराठी भाषेच्या बाबतीमध्ये नेहमीच आग्रही भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि त्यासाठी जर संवाद होऊन तर एकत्रितपणे जर काहीतरी चांगलं घडणार असेल तर त्याचं स्वागतच करायला पाहिजे असं मला वाटतंय स्वतःला.
तुमच्या आयुष्यातला तो एक असा प्रसंग होता, बाळासाहेबांची भेट, जिथं तुम्ही तो शब्द दिला. मी जर तुम्हाला आता म्हणालो की मोबाईल उचला आणि बाळासाहेबांना ही गोष्ट आनंदाची सांगा की ही भरत भेट उद्या होतीये, काय सांगाल तुम्ही बाळासाहेबांना?
वा वा, काय सांगणार बाळासाहेबांना की की खरंच म्हणजे डोळ्यात आताही अश्रू आहेत, कारण ते बाळासाहेबांची इच्छा होती पण नाही झाली त्यावेळेला पूर्ण ती. आणि जर होत असेल तर बाळासाहेबांना फक्त अभिवादन करेल की साहेब, तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मनातली गोष्ट आज घडते आहे, मी इथूनच तुम्हाला नतमस्तक होतो.
पण हे घडलं कसं? हे अंतर भलेही पंधरा किलोमीटरचं आहे, गाडीनं गेलं तर पाच मिनिट लागतात, पण हे अंतर कापायला एवढी दशकं का लागली हा मुद्दा नाही, पण हे घडलं कसं हे मला जाणून घ्यायचं आहे.
बरोबर आहे. नाही, खरं म्हणजे असं कसं आहे की शेवटी <clears throat> जो सरकारने विषय आणला त्या विषयामुळे आता हे सगळं
विषय की पटकथा वेगळी लिहिलीच होती ऑलरेडी.
माहिती नाही मला, पटकथा लिहिली होती की नाही ती मला माहिती नाही, परंतु निश्चितपणे एक हिंदी सक्तीचा विरोध आला, त्याच्यातून हे सगळं घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही कदाचित ही भरत भेट होत असेल रामायणातली असं मला वाटतंय.
Raj Thackeray जेव्हा असं अचानकपणे म्हणतात की मी सगळं विसरायला तयार आहे मराठी माणसांसाठी, आणि पुढच्या काही मिनिटामध्ये Uddhav Thackeray तिकडून लगेच त्याला प्रतिसाद देतात, हे इतकं अचानक घडलेलं आहे की याच्या आधी सुद्धा काही घडलेलं आहे?
नाही, मला तरी वाटत नाही तसं आधी काही घडलेलं आहे. कारण का विषय असा आहे की <clears throat> Hindi भाषा अनिवार्य करावी, सक्तीची करावी, हा काय आम्ही आणलेला विषय नाही ना त्यांनी आणलाय ना आम्ही आणलेला आहे.
हम्म
राज्य सरकारने तो विषय आणला, Raj Thackeray साहेबांनी त्याच्यावरती, कारण त्यांचा पूर्वीपासून मराठीच्या बाबतीमध्ये त्यांचा आग्रह पूर्वीपासून राहिलेला आहे आणि त्यामुळे त्या मातृभाषेच्या विषयामुळे दोघे एकत्र आले.
हम्म
शेवटी कसं आहे की एखाद्या विषयावरती जर एकत्र आले, त्याच्यातून संवाद झाला, मतभेद वगैरे सगळं असतात काय, पण एका विचारासाठी जर एकत्र आले तर तुम्ही लगेच त्याचं युतीमध्ये जोड करून टाकता त्याची.
हम्म नाही नाही, युती जी झाली आत्तापर्यंत, जेवढ्या युती आघाड्या झाल्या कशाच्या आधारावर झाल्या? विचारांच्या आधारावर झाल्या ना.
विचारांच्या आधारावर झालेले आहेत.
मग विचार विचार जुळले, माणसं राजकारणात वेगळी होतात, विचार जुळत नाहीत म्हणून विचारच माणसाला एकत्र आणतात ना.
बरोबर आहे,
म्हणून राजकीय चर्चा सुद्धा सुरू झाली की या वैचारिक ह्याच्यातूनच तुमची युती होणार का?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, पण एकंदर जर तुम्ही पाहिलं तर आता तर निदान मातृभाषेसाठी तरी दोन बंधू एकत्र आलेले आहेत. किंबहुना मराठी माणूस महाराष्ट्रातला एकत्र आलेला आहे, किंबहुना इतर पक्षाच्या लोकांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, ते सुद्धा एकत्र आलेले आहेत मराठी म्हणून.
हम्म. हम्म. पण राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येण्याची ही नांदी आहे का?
त्यामुळे आता त्या विषयावरती बोलू शकत नाही, तुम्ही त्याचा अर्थ तसा काढता, परंतु
नाही नाही तसं नाही, पण ही हीच ती वेळ आहे का? हाच तो क्षण आहे का?
हा निश्चितपणे जर दोघे भाऊ या विषयावरती आता एकत्र येत असतील तर त्याचा निश्चितपणे आपल्याला आनंदच आहे.
हम्म.
पुढे काय होईल मला आजच्या नियतीच्या उदरात पुढे काय दडले त्याची मला कल्पना नाही, परंतु कधीही एखादा विचार जर असेल आणि तो विचार आणि त्या विचारामध्ये जर आपलं मत असलं, एकत्र मतैक्य झालं तर भविष्यामध्ये सुद्धा बऱ्याच विषयांवरती लढायला माणसं समोरही जाऊ शकतात.
हम्म. तुम्ही सस्पेन्स कायम ठेवता ठेवा तसा, कारण उद्याचा उद्या सुद्धा काही महाराष्ट्राला बघायचं आहे, त्याच्यानंतरच्या सुद्धा राजकारणातल्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्या कदाचित तुम्ही आत्ता बोलणार नाहीत. पण सामान्य कार्यकर्त्याचा प्रचंड दबाव आहे, तुम्ही एकत्र आलं पाहिजे, आत्ता एकत्र आल्यानंतर मराठी माणूस तुम्हाला माफ करणार नाही, ही भावना सामान्य माणसाची आहे. ही भावना ह्या दोघांना एकत्र आणतीये की दोघं मनापासून एकत्र येत आहेत?
नाही, मला असं वाटतं की कसं आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी घरामध्ये ते दोघे भाऊ एकत्र यावेत अशी कित्येक वर्षापासूनची इच्छा आहे आणि इच्छा दोन्ही बंधूंना माहिती आहे ती.
हम्म.
परंतु कसं असतं की राजकारणामध्ये कधी कधी त्याला वेळ काळ पण जावा लागतो सगळ्याच गोष्टींसाठी, एकत्र होत नाही.
हम्म.
Raj Thackeray साहेबांनी बाहेर पडून एक स्वतंत्र पक्ष निर्माण केला. या राज्यामध्ये असे कित्येक लोक बाहेर पडली पण स्वतःचा स्वतंत्र पक्ष नाही उभा करू शकले.
हा.
पण त्यांनी पक्ष उभा केला आणि किंबहुना जय पराजय हा आला गेला, लोक आमची निवडून आली, नंतर अपयशी आम्ही पाहिलं, हा प्रवासही आम्ही पाहिला, परंतु Raj Thackeray कधीही डगमगले नाही, खचून गेले नाही, तेवढ्याच उमेदीने ते परत उभे राहिले आणि आपला प्रवास त्यांनी सुरू केलेला आहे.
हम्म.
कित्येक लोक तर सोडून पण आम्हाला गेले, परंतु त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवलेला आहे.
हो हो हो. हम्म.
आणि आत्तापर्यंत ज्या निवडणुका तुम्ही पाहिल्यात तर आम्ही एकटंच लढतो आहोत, त्याच्यात त्यांनी कधी हे पाहिलं नाही की मी एखादा विचार घेतला त्याच्यामुळे माझ्या पक्षाला यश येते की अपयश येते, असं कधी त्यांनी राजकारणाच्या निवडणुकीच्या गणित पण त्यांनी पाहिलं नाही.
हम्म.
Raj Thackeray हे सदैव आपल्या मराठी माणसाचा, मातृभाषेचा, संस्काराचा, अस्मितेचा विचार करत असतात. जेवढं ते मराठी भाषेचा विचार करतात, जेवढा महाराष्ट्राचा विचार करतात, तेवढं ते हिंदुत्वाचा विचार करतात आणि देशाचा विचार करतात.
मी त्या मुद्द्यावर येणार आहे, हिंदुत्वाच्या हिंदीच्या मुद्द्यावर येणार आहे मी. पण तुम्ही म्हणालात की मराठी माणसाच्या प्रत्येक घरात ही भावना आहे की दोघांनी एकत्र आलं पाहिजे, पण अशी काही जणांची भावना आहे दोघांनी एकत्र येऊ नये, याच्यासाठी काही दबाव, काही जणांची भावना.
नाही असू शकते, नाही असू शकत अशातला भाग नाही, पण एकंदरीत जर तुम्ही पाहिलं तर समस्त मराठी बांधवांसहित इतर पक्षाच्या लोकांनाही वाटतं की दोघे भाऊ एकत्र आले पाहिजेत असं, आणि बोलतात सुद्धा फोनवरती, आलं का लक्षामध्ये, फोन करून सुद्धा सांगतात इतर पक्षातले लोक सुद्धा.
हम्म हम्म बर हां
हा भाग जरी असला तरी विषय असा आहे की आता त्या दोघांना ते ठरवायचं आहे.
हम्म
त्यामुळे तुम्ही कसं आहे की मला जे काय मी ओळखतो त्याप्रमाणे असे दबाव बिबावाला ते लोक काही म्हणजे ते तसं त्याचा विचार नाही करणार, ते काय बळी पडणार नाही.
ते बळी पडणार नाही.
ते त्यांची एक स्वतःची थॉट प्रोसेस आहे, त्या विचारसरणीप्रमाणे ते जाणार. त्याच्यात ते मराठी माणसाचं हित हे त्यांच्या डोळ्यासमोरच असतं आणि त्या हिताच्या पलीकडे ते कधी विचार करत नाहीत, करणार नाहीत.
हम्म हां. आता राजकारणात सगळ्या पॉसिबिलिटीज आपल्याला गृहीत धरूनच बोलावं लागतं, म्हणून मी हा प्रश्न विचारतोय. दोन वाघ जंगलात जेव्हा एकत्र येतात तेव्हा स्वाभाविकपणे त्यांची ताकद प्रचंड वाढते, हे काही वेगळं सांगायची गरज नाही, त्यांची ताकद असते. पण प्रश्न हा सुद्धा असतो की दोन वाघ जेव्हा एकत्र येतात तेव्हा भविष्यात त्या दोन वाघामध्ये वर्चस्वाची लढाई होऊ शकते आपापसात.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की ही वर्चस्वाची लढाई नाहीच आहे.
हम्म
आत्ता जी लढाई आहे ती आपल्या मराठी भाषेची, मातृभाषेची, अस्मितेची आहे, तिच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यासाठी दोन भाऊ आलेले आहेत.
हम्म
आणि शेवटी कसं आहे की सत्ता किंवा वर्चस्व हे लोक ठरवतात,
हम्म
कोणाला काय करावं काय करू नये ते जनमताचा आदर करणे आपलं काम आहे, ते लोकच ठरवतात आणि त्याप्रमाणेच ते होत असतं.
बर
की शेवटी कोणालाच कुठे बसवायचं हे तुम्ही आणि आम्ही नाही ठरवू शकत. लोक बघतात ना कोण किती हे आहे ते काय. दोन्ही टायगर, दोन्ही दोन्ही सिंह, दोन्ही वाघ सक्षम आहेत हे जरी असलं तरी त्या वाघाच्या पलीकडे सुद्धा इतर आहेत लोक, ते लोक ठरवणार आहेत काय करायचं ते.
हम्म मी थोडंसं राजकीय तुम्हाला विचारणार आहे की गेल्या काही दिवसामध्ये मनसेनं आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा अनेक धक्के पचवले, हे केलं. आज राजकीय अस्तित्वाची लढाई दोन्ही पक्षांच्या आहे, हे तर वेगळं सांगायची गरज नाही. ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी दोघं एकत्र येत आहेत का आणि येतील का?
मी तुम्हाला एक सांगतो,
हम्म
तुम्ही आता जे विचारलं की त्या त्याची अपरिहार्यता आहे, अस्तित्वाची लढाई आहे, मला असं वाटतं की हे काय आहे, निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुकांमध्ये विजय मिळतो, पराजय मिळतो आणि प्रोसेस आहे.
अस्तित्वाची लढाई आहे का त्यांची? हम्म
तुम्ही जर पाहिलं तर अख्ख्या भारत देशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे अशा घटना घडत असतात, कोणतरी जिंकतं कोणतरी हरतं. त्यामुळे ते अस्तित्वाची लढाई. आजही तुम्ही बघितलं तर कम्युनिस्ट पक्ष आहेच, जनता दल पक्ष आहेच, आर पी I आहेच,
हम्म. पण ते अस्तित्वाचीच लढाई लढतायत त्यांच्याही आता. हां, हां.
आहेच ना. तर अस्तित्वाची लढाईचा विषय येत नाही.
हम्म.
प्रत्येक जण आपापला पक्ष कसा मोठा करावा त्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यामुळे त्यांची अपरिहार्यता मला काही दिसत नाही.
मग मा हम्म.
मला असं वाटतं की त्यांनाही वाटतंय की राजकारणामध्ये जर टिकून राहायचं असेल तर आपल्याला काहीतरी घडवायला पाहिजे, काहीतरी वेगळं घडवायला पाहिजे. ते जर वेगळं काहीतरी घडवलं घडलं तर काहीतरी होऊ शकतं असं त्यांनाही वाटत असेल. नाही वाटत असेल असा भाग नाही जो मराठी माणसांना वाटतंय.
हम्म.
पण त्यासाठी एकमेकांवरचा एकमेकांवरती विश्वास असणं फार गरजेचं आहे.
हम्म.
मला तुमच्यावर विश्वास पाहिजे, तुमचा माझ्यावर विश्वास पाहिजे. आणि तो विश्वास एकदा वृद्धिंगत झाला की बऱ्याच गोष्टी त्या घडत असतात.
तो दिसतोय सध्या?
मला वाटतं की या मातृभाषेच्या विषयासाठी दोघे एकत्र आलेलेच आहेत ना.
हां.
तो एकमेकांचा विश्वास एकमेकांमध्ये निर्माण झालेला आहे. आज खुलं निमंत्रण जे केलंय, खुल खुलं निमंत्रण जे दिलेलं आहे दोघ्या बंधूंनी दिलेलं आहे.
पण ते बोलल्याशिवाय कसं होईल? ते वाया वाया का होतंय? बोलल्याशिवाय कसं होईल? दोघांनी बोलावं लागेल ना.
मला असं वाटतं त्या आता दोघांनी बोलायचे की नाही बोलायचे ते मला माहिती नाही, बोलतात की नाही बोलतात ते मला माहिती नाही, पण आज मी तरी बोलतोय.
म्हणजे अरे बोलत बोलत असू शकता, मागे बोलू.
ते जे मला माहीत नाही त्या विषयावरती मी भाष्य करणं पण उचित नाही असं मला वाटतंय.
हां हां हां. पण तुमच्या दुसऱ्या फळीच्या का ह्यांच्यामध्ये नेत्यांमध्ये बोलणं सुरू आहे?
हो, बिलकुल चालू आहे ना. आता आमच्या पक्षाच्या वतीने नितीन सरदेसाई, शिरीष सावंत, संदीप देशपांडे, आमचे यशवंत किल्लेदार, ही सगळी मंडळी बोलतायत.
हम्म.
त्यांच्याकडून अनिल परब साहेब बोलतायत, बाकी त्यांची सगळी सुनील शिंदे आहे, ही सगळी मंडळी एकमेकांशी बोलतेच आहे.
हम्म. तुम्ही एकमेकांना जर बघितलं तर थोडंसं अवघडले पण असायचं आतापर्यंत राजकीय दृष्ट्या.
आणि त्याच्यामुळे
तुम्ही टाळायचात, तुम्ही जाहीररित्या भेटायचं नाही. आम्ही पण कार्यक्रमांमध्ये बघायचो, दोन पक्षाचे नेते एकत्र आले की कॅमेऱ्यात कसं आपण येणार नाहीत याची काळजी घेऊन तुम्ही एकमेकांना भेटत होतात. नातं तुमचं होतं, तुम्ही सगळे शिवसैनिकच होतात आहात इवन, म्हणजे मूळचे सगळे, जरी नंतर महाराष्ट्र सैनिक मनसैनिक झाले असला.
बरोबर आहे.
जेव्हा तुम्ही सगळे एकत्र आलात तेव्हा अवघडले पण होतं की उत्सुकता होती?
नाही, बिलकुल नाही. त्याचं कारण असं की आजही तुम्ही जर पाहिलात तर आमच्या म्हणजे माझ्या स्वतःवर तरी मी माझ्या स्वतःचं उदाहरण देतो, माझ्यावरती सुद्धा आजही शिवसेनेमध्ये असताना जे त्या केसेस आहेत ना ते आजही आमच्यावरच्या चालू आहेत.
हां हां. हम्म. हम्म.
आणि त्या केसेस चालू असताना आम्ही कोर्टामध्ये ज्यावेळेला जातो त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र बाजूबाजूला बसतो आणि गप्पा होता, चहा एकत्र होतो, सगळं होतं.
हम्म. हम्म.
परंतु आता नवीन नवीन कार्यकर्ते त्यांच्यासाठी ही गोष्ट बरोबर आहे, त्यांना थोडं अवघडल्यासारखं नक्की वाटत असेल.
हम्म. हम्म. हां.
पण अवघडल्याचं काय काय शेवटी कसं आहे की तेही ठाकरेंचे कार्यकर्ते, हेही ठाकरेंचे कार्यकर्ते. म्हणजे बाळासाहेब एवढे नशिबवान होते की एकाच वेळी घरामध्ये दोन हयात त्यांच्या हयातीत दोन पक्ष त्यांनी पाहिले आपल्याच विचारधारेचे काय.
हो हो.
आणि त्याच्यामुळे तसे काही आम्ही फार काही कडवट एकमेकांचे दुश्मन आहोत असं काही विषय नाही आहेत.
हम्म. हम्म.
भेटत असतो, बोलत असतो, गप्पा गोष्टी होतच असतात. पण आता पत्रकार म्हणून तुम्ही ज्या अँगलनी बघता त्याच्यावरती आम्ही काहीच भाष्य करत करू शकत नाही.
हां हां.
ठीक आहे. पण आज मनसेची जी राजकीय वाटचाल सुरू आहे, मला त्याच्याबद्दल विचारायचं आहे की हे तर मान्य करावं लागेल की अंक म्हणा, सत्ता म्हणा, या अनुषंगानं जर बघितलं तर मनसेचं जे राजकीय यश अपयश आपण मोजायला गेलो तर असं दिसतंय की शहरी भागामध्ये हा पक्ष खूप मोठ्या प्रमाणामध्ये आजही ताकद राखून आहे, पण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये तो जनाधार वीस वर्षानंतर सुद्धा मिळू शकलेला नाहीये. मनसे आणि तिकडे ठाकरेंचे सुद्धा आता वर्क ऑफ स्टाईल बदलण्याची वेळ आली आहे का? कारण भाजपसारखा बलाढ्य पक्ष जो चोवीस तास राजकारण करत असतो, ट्वेंटी फोर इंटू सेवन तो निवडणुकीच्या भूमिकेत असतो किंवा तयार असतो, त्यासाठी प्रचंड केडर निर्माण केलेला पक्ष आहे. यांच्याशी जर तुम्हाला दोन हात करायचे आहेत तर मग तुम्हाला वर्क ऑफ फंक्शन तुमचं बदलावं लागेल.
शंभर टक्के तुम्ही बोलताय त्या मताशी विलासराव मी सहमत आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थाने पक्ष पसरवायचा असेल तर आम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, संघटन मजबूत करावं लागेल, किंबहुना युवकांना सोबत जोडायला लागेल आणि जमिनीवर उतरून काम करावं लागेल. आणि सामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी आंदोलन असो, उपोष उपोषण तर आमच्याकडे विषयच येत नाही, पण आंदोलन वगैरे हे गोष्टी करा हां करायला पाहिजेत, जेणेकरून सामान्य माणसाला वाटलं पाहिजे की अरे हा माझ्यासाठी काळजी घेणारा माणूस आहे.
<laughs> खळखटक येतो तुमच्या. हा.
मग तो येण केन प्रकार नाही, कधी कधी त्याच्यामध्ये खळखट्याक पण होतं.
हम्म हम्म हम्म
काय ते काय आमची काय आवडीचा विषय नाही आहे तो, पण कधी कधी काय होतो, जो बातों से नहीं मानते उनको लातों से बताना पडता है, असं ती गोष्ट आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे त्याला काय इलाज नसतो. पण एक गोष्ट खरी आहे की चोवीस तास राजकारण करायला पाहिजे ह्या मताशी मी सहमत आहे. आणि ते राजकारण
पण लोक म्हणतात ठाकरेंनी त्याच्यासाठी घराच्या बाहेर पडलं पाहिजे.
हा ते पडतात ना, ज्या ज्या वेळेला आवश्यकता असते त्या त्यावेळेला पडतात, पण लोकांची अपेक्षा की जास्त पडले पाहिजेत, हा जास्त लोकांची अपेक्षा पडले पाहिजेत आणि ते निश्चितपणे आता त्याच्या प्रकारचा त्यांचं प्लॅनिंग त्यांनी तयार केलेलं आहे.
हम्म म्हणजे रुरलमध्ये रुरलमध्ये गेलं पाहिजे असं त्यांचं. हम्म बरं, प्लॅनिंग केलेलं आहे. पण एक आहे की मनसेला आता ही गोष्ट कळली आहे का? मला माहिती आहे तुम्ही त्या कोर टीममध्ये आहात जे सगळं फीडबॅक देत असतात नेतृत्वाला. मनसे ह्या निर्णयापर्यंत पोहोचलाय का की आता स्वबळावर नाही, युती केल्याशिवाय राजकीय दृष्ट्या आपण उभं राहू शकत नाही, ह्या मतापर्यंत तुम्ही पोहोचलायत का?
पहिली एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही पक्षाचा प्रवास जर पाहिलात ना तर तो असाच प्रवास असतो.
हा. हम्म
मग तुम्ही बीजेपीचा प्रवास घ्या, काँग्रेस हा काय अजरामर पक्ष आहे, तो स्वातंत्र्य काळापासून तो पक्ष हा चालतच राहिलेला आहे, तो काय विषय वेगळा आहे.
हम्म हो. हम्म
बीजेपीचा प्रवास पहा, तो कसा प्रवास करत करत दोन हजार चौदापर्यंत आला.
हम्म
त्याच्यानंतर तुम्ही पाहिला तर शिवसेना बाळासाहेबांचा माननीय शिवसेना प्रवास पहा, अठरा एकोणीस वर्ष गेली, त्याच्यानंतर तो आला. काय त्याच्या हळूहळू पक्ष वाढत असतो, पण त्याला आपली प्रचंड मेहनतीची जोड द्यावी लागते. ती जर मेहनतीची जोड दिलेत तर कार्यकर्ता तेवढ्याच भिंतीने आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो.
पण कुणासोबत का होईना पण युती करणं गरजेचं आहे.
कसं आहे की आता जर तुम्ही एकंदरीत देशामध्ये पाहिलं तर आता युतीचं सगळीकडे चालू आहे ना, कोॲलिशनच चालू आहे जिकडे तिकडे.
हां. हम्म.
म्हणजे तुमची वैचारिक मतभिन्नता असते, एकमेकांचं पटत नाही, ह्या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी सुद्धा कधी कधी नाईलाजाने युती आघाड्या कराव्या लागतात. पण आता एकंदरीत देशामध्ये जर पाहिलं तर तसंच आता जगातला एक नंबरचा पक्ष म्हणून तुम्ही आता बोललात की अत्यंत बलाढ्य पक्ष आहे भारतीय जनता पक्ष आहे, माझं काय म्हणणं ना त्याच्याविषयी.
हम्म. हम्म.
पण आता भारतीय जनता पक्षामध्ये जर तुम्ही आता पाहिलं तर इतर पक्षातली लोक किती आलेले आहेत तो पण विचार करायला पाहिजेत ना, तो पण विचार करण्याची ऑप्शन आहे.
हां. पण मग Raj Thackerayचं चुकत नाही का? सांगा मला, प्रामाणिक उत्तर हवं, एक मित्र म्हणून सांगा तुम्ही.
हा हा नक्की सांगतो ना.
Raj Thackerayंनी लावरे तो व्हिडिओ च्या पद्धतीनं कॅम्पेनिंग केलं, त्याचा फायदा तेव्हाच्या विरोधी पक्षांना झाला. त्यानंतर भाजपसोबत ते गेले, म्हणजे त्यांना पाठिंबा दिला, भाजपला फायदा झाला. Raj Thackeray युद्धात जिंकतात, तहात हरतात का?
नाही, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या तुम्ही, Raj Thackeray हे अत्यंत निर्भीडपणे, परखडपणे, स्पष्टपणे आपली मतं ठामपणे मांडतात.
हम्म.
त्याचं कारण असं, ते त्यांना स्वतः त्यांच्या स्वतःची एक विचारसरणी आहे, त्या विचारसरणीप्रमाणे ते विचार करतात.
पण त्यांना काय मिळतं त्याच्यावर? तहात त्यांना काय मिळालं सांगा. हम्म. हम्म.
ज्या वेळेला या देशामध्ये कोणी बोलला नव्हता त्यावेळेला गुजरातचा दौरा करून आल्यानंतर किंवा तिकडेच त्यांनी असं स्पष्टपणे भूमिका मांडली होती की या देशाला नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व जर लाभलं तर या देशाचा फायदा होईल, अशी त्यांनी भूमिका मांडली होती.
हम्म.
नंतर सगळेच बोलायला लागले, ही गोष्ट वेगळी. परंतु ज्यावेळेला त्यांना वाटलं की अरे जी मी अपेक्षा ठेवली होती देशवासियांसाठी, सामान्य लोकांसाठी, ती मला काही बरोबर दिसत नाही काय, आणि मग त्यांनी लावरे तो व्हिडिओ काढून भूमिका आपली जी होती ती स्पष्टपणे मांडला. निश्चितपणे त्याचा फायदा इतर लोकांना झाला ना.
हम्म.
त्यावेळेला त्यांनी राजकीय गणित पाहिलं नाही माझ्या फायद्याचं तोट्याचं.
म्हणूनच मी म्हणतोय ते तहात हरतायत का?
आणि म्हणून तुम्ही बोललात की युद्धात जिंकतात की तहार हारतात, हा जरी भाग असला तरी ती राजकीय गणित ते साहेब करतच नाहीत.
हा.
रा राजसाहेब हे तुम्ही बाळासाहेबांसारखेच आहेत, ते राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व जास्त देतात काय. आणि तो त्याचं
पण राजकीय भूमिकांच्या बद्दल पण प्रश्न आहे. राजकीय भूमिकांमधला जो सतत होणारा बदल आहे त्या भूमिकांचं काय करायचं? कधी हिंदुत्व, कधी मराठी, आता पुन्हा हिंदीचा विरोध. का हिंदीला तुमचा विरोध आहे? काय भूमिका काय तुमची?
आमचा हिंदीला विरोध नाही, आमचा विरोध आहे तुम्ही जी हिंदी शक्ती पहिलीपासून पाचवीपर्यंत केली त्याला विरोध आहे.
हम्म.
आम्ही हिंदीमध्ये इंटरव्ह्यू देतो, आम्ही स्वतः पाचवीपासून हिंदी शिकलेलो आहोत.
हम्म.
आमच्या घरामध्ये पण कधी कधी जर इतर कोण आलं तर आम्ही त्यांच्याशी हिंदी बोलतो, तुम्ही आम्हाला प्रश्न विचार त्यावेळेला हिंदी बोलतो. परंतु मुद्दाम काही लोक हा नरेटिव्ह पसरवत आहेत की आम्ही हिंदीला विरोध करतो.
हम्म.
बिलकुल नाही आमचा हिंदीला विरोध, असं कारणच नाही.
हम्म.
पण तुम्ही हिंदी आमच्यावर लादू नका.
हम्म.
ती लादण्याचा त्या लादण्याला विरोध आहे.
त्याला विरोध, लादण्याला विरोध आहे. हम्म.
लोकांनी स्वइच्छेने लोक हिंदी बोलतात, आमचं काय म्हणणं नाही ना त्याला. बरं, आम्हीच नाही बोलत, आता समस्त साहित्यिक बोलायला लागले, खेळाडू बोलायला लागले, सगळ्या स्तरातली लोक बोलल्यानंतरच हे सगळं घडलं.
हम्म. हम्म.
साहेब तर अगोदरच बोलत होते, तेव्हा हिंदीला विरोध असायचं कारण नाही. आणि ते हिंदी आणि मराठी भाषिक असे जर दुफळी करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचा त्याला यश नक्की येणार नाही, एवढं निश्चित.
हम्म.
कारण या महाराष्ट्रामध्ये जे जे आले इतर प्रांतातून त्यांना या मराठी माणसानीच, या मराठी मातीनेच आणि या महाराष्ट्रानेच मोठं केलेलं आहे. हे तर विसरून चालणार नाही.
हम्म.
हे उपकार नाहीत मराठी माणसाचे, महाराष्ट्राचे, या मातृभाषेचं.
हम्म.
आणि मग आमचं म्हणणं तेच आहे ना, तुम्ही ज्या मराठी मातृभूमीवरती आले त्या मराठी भा भाषा तुम्हाला शिकायला अवघड काय? आता काल परवाकडे ते कुठलं तो प्रकरण झालं काल इकडचं मीरा भाईंदरचं, साधं लोक आमची जाऊन सांगत होती तिकडे त्यांना आम्ही हिंदी बोलणार नाही काय.
खरं. हम्म. मीरा भाईंदर
ब आत्ताच मी आलेलो आहे, अजून मला माहिती नाही, मी हळूहळू बोलेन. एवढं प्रेमाने बोललेस तरी झालं असतं. परंतु तुम्ही अरेरावी जर करणार असाल, हा तर तुम्ही अरेरावी करणार असाल तर ती चुकीचं आहे.
दादागिरी वाढतीये. हम्म.
आणि मराठी माणूस तुम्हाला माहिती आहे, मरेन मोडेन पण वाकणार नाही, असा स्वभाव असणारा मराठी माणूस आहे.
हम्म.
काय त्याच्यामुळे गरज नसताना तुम्ही संघर्ष वाढवताय आणि त्याला काही लोक खतपाणी घालतायत गरज नसताना.
ठीक आहे. माझा वेळ संपलाय, पण मला शेवटचा प्रश्न, शेवटचं Matoshree वर कधी गेला होता?
मला वाटते दोन हजार सतराला मी गेलो होतो. दोन हजार सतराला शेवटचं Matoshree ला गेलो होतो आणि त्यावेळेला शिवसेना भाजप युती तुटलेली होती आणि त्यावेळेला मी स्वतः गेलो होतो की आपण दोघे भाऊ एकत्र आलो पाहिजेत.
तेव्हा अपयशी ठरला होता. हां,
दुर्दैवाने त्यावेळेला मी अयशस्वी ठरलो, त्याला काही यश आलं नाही.
आता पुन्हा कधी जाताय?
आता पुन्हा कधी जाते म्हणजे आता माहिती नाही मला, आज तरी जायची वेळ आली तर नक्की जाऊन मी त्यांना भेटून येईन. मला काय तुम्ही काय होतं माहिती आहे ना विलास, की आम्ही एखाद्या विषयासाठी भेटलो, चर्चा केली, काय भूमिका संबंध
हां, दोन राजकारणी माणसं, मला सांगा, दोन राजकीय नेते भेटतात.
शंभर टक्के बरोबर आहे.
हा
आम्ही दोन राजकीय पक्षाचे लोक कोणी भेटली तर तुम्ही त्याचा अर्थ लावणार, त्या मताशी मी संबंध आहे. पण त्याच्या पलीकडे आमच्याकडे काय विचार नसतात का?
नाही, असतात ना, असतात ना.
बोलायचं नसतं का? आणि मग साहजिकच राजकीय माणसं भेटली तर एकमेकांची विचारपूस करणार, कसं पक्ष चाललंय, काय करायला पाहिजे, ही चर्चा होतेच ना काय.
हम्म हम्म
आणि मला Matoshree ला जावं लागलं तर मी आनंदाने जाईल. अहो ते बाळासाहेबांचं घर आहे, आमचं मंदिर आहे ते, त्या मंदिरामध्ये आम्ही नाही जाणार तर कुठं जाणार?
नातं असंच निर्माण होतं ना. हो हो.
आम्हाला काय ते अडचण नाही.
हम्म.
ते अडचण असायचं कारण नाही, निदान बाळा नांदगावकरला तरी. आणि मराठी माणसाला तर कुठल्याच अडचण नाही, कुठलाही मराठी माणूस जाऊ शकतो, एवढे वर्ष जातच होते ना.
बरोबर. हम्म.
मग ते अमित शाह साहेब असतील काय, मोदी साहेब असतील काय, किंवा आणखीन कोणी नरसिंहराव साहेब असतील काय, किंवा आणखीन कोणी पवार साहेब असतील काय, जातच होते ना.
हम्म. हम्म. राजसाहेब दिसतील आम्हाला Matoshree वर पुढच्या काळात?
अहो ते त्यांचं एक एकच कुटुंब आहे हो, ते कधी Matoshree ला जाऊ शकतात, ते कधी शिवतीर्थाला येऊ शकतात.
हा,
आता ते दोघांनी ठरवायचे.
म्हणजे पंधरा किलोमीटरचं अंतर जे खूप वाढलं होतं ते आता कमी झालं असं तुम्ही सांगताय. आ
निश्चितपणे कमी झाला असेल तर आनंदच आहे, आणि होताना दिसत असेल तर माझ्यासारखा नशिबान कोण असेल?
हा,
मी खूपच मोठा नशिबान असेल आणि तो अंतर कमी व्हावं ह्या माझ्या शुभेच्छा निश्चितपणे असणार आहेत.
नक्कीच. जी भावना तुमची आहे तीच भावना महाराष्ट्रातल्या तमाम मराठी जनांची सुद्धा आहे. बघूया हे अंतर किती जवळ येतं. खरं तर वेळ लागला, कारण बाकी अंतर कापायला वेळ लागत नाही, मनाचं अंतर कापायला वेळ लागतो. आणि हे मनाचं अंतर पुढच्या काळात किती कापलं जातं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही आलात, अनेक हातचे राखून, अनेक गोष्टीचा सस्पेन्स ठेवून तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद आणि खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद विलासराव.